शिवभक्तांसाठी प्रदोषचे उपाय. प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर पिवळ्या चंदनाने त्रिपुंड बनवावे आणि बेलपत्रावर मध लावावे आणि ते उजव्या हाताने शिवलिंगाला अर्पण करावे. असे मानले जाते की असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला सुख आणि समृद्धी मिळते. जर तुम्ही आर्थिक संकटाने त्रस्त असाल तर या दिवशी शिवलिंगावर केशर अर्पण केल्याने घरातील दारिद्र्य दूर होते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. याशिवाय ह्या दिवशी शिवलिंगावर गंगाजल आणि तांदूळ अर्पण केल्याने कर्जमुक्ती होते आणि धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. प्रदोष व्रताच्या दिवशी सूर्यदेवासह भगवान शिवाची पूजा करणे शुभ मानले जाते. असे केल्याने करिअरमध्ये प्रगती होऊ लागते आणि जीवनात नवीन संधी मिळू शकतात. शिवपुराण आणि स्कंद पुराणात असे सांगितले आहेत की ह्या दिवशी उपवास केल्याने रोग आणि दोषापासून मुक्तता मिळते आणि धन प्राप्ती होते. याशिवाय असेही मानले जाते की प्रदोष व्रत पाळल्याने जीवनात सुख आणि यश मिळते. शास्त्रामध्ये पिंपळाचे झाड खूप पवित्र मानले जाते. असे मानले जाते की ह्या झाडात तिन्ही देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश राहतात. प्रदोष व्रताच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. प्रदोष व्रताच्या दिवशी निशिता कालात म्हणजे संध्याकाळच्या वेळी भगवान शिवाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी भोलेनाथांची पूजा करण्यापूर्वी पिंपळाच्या झाडाच्या मुळापासून माती घरी आणा. त्यानंतर त्या मातीपासून पार्थिव शिवलिंग बनवा आणि भगवान शिवाची पूजा करा. दुसऱ्या दिवशी हे पार्थिव शिवलिंग पवित्र नदीत विसर्जित करा. असे केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. प्रदोष व्रताच्या दिवशी पिंपळाच्या झाडापासून आणलेली माती कपाळावर आणि मानेवर टिळक म्हणून लावावे, शुभ मानले जाते. असे मानले जाते की ह्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता पसरते. अनेक लोकांच्या कौटुंबिक जीवनात संकटे येतात. अशा लोकांनी प्रदोष व्रताच्या दिवशी दह्यात मध मिसळून भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील त्रास संपतो आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते. जर एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर भगवान शिवाचा उपाय करा. शमीचे पान गंगाजलाने धुवा आणि ते शिवलिंगाला अर्पण करा. त्यानंतर तिथे बसून ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करा. हा उपाय सर्वात मोठ्या शत्रूलाही तुमच्या समोर नतमस्तक करेल. प्रदोष व्रताच्या दिवशी पूजेदरम्यान भगवान शिवाला पंचामृताने अभिषेक करा आणि माता पार्वतीला सोळा शृंगारच्या वस्तू अर्पण करा. या उपायामुळे अविवाहित लोकांसाठी विवाहाच्या संधी निर्माण होऊ शकतात आणि वैवाहिक जीवनात समृद्धी येऊ शकते.
प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवाची योग्य प्रकारे पूजा करावी. विशेषतः ह्या दिवशी कच्च्या दुधाने शिवलिंगाचे स्नान करणे आणि पंचाक्षरी मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर मानले जाते. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला सुख आणि समृद्धी मिळते. शिवमहापुराणात व्यवसायाच्या वाढीसाठी एक उपाय सांगितला आहे. यासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी पाच वेगवेगळ्या रंगाच्या रांगोळी काढा. याच्या मदतीने शिवमंदिरात गोल फुलांची रांगोळी काढा. या रांगोळीच्या मध्यभागी देशी तुपाचा दिवा लावा. आता हात जोडून महादेवाचे ध्यान करा आणि व्यवसाय वाढवण्यासाठी प्रार्थना करा. या उपायाने रखडलेले व्यवसायही चालू होतो. कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल प्रदोषचा उपाय करा. संध्याकाळी शिवमंदिरात जा आणि देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावा. देशी तुपाच्या दिव्यात कापसाची उभी वात असावी आणि तेलाच्या दिव्यात एक लांब वात बनवावी. दर प्रदोषला हा उपाय करा. यामुळे घरात शांती राहते. ज्यांचे आरोग्य खराब आहे त्यांनी शिवजींचा उपाय करा. यासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन सुका नारळ अर्पण करा. त्यानंतर तुमच्या आरोग्यासाठी भोलेनाथांना प्रार्थना करा. या शिवमहापुराणातील तो उपाय केल्याने आरोग्य चांगले राहते. ह्या सर्व उपायाव्यतिरिक्त आणखी एक उपाय आहे. हा उपाय प्रदोषच्या दिवशी किंवा सोमवारी रात्री नऊ वाजता सुरू करावा लागतो. यामध्ये रात्री नऊ नंतर महादेवाला पाण्याने अभिषेक करताना ओम जूसा या लघु मृत्युंजय मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. हा उपाय केल्याने माणसाचा मोठा त्रासही दूर होतो. जर तुम्हाला धन मिळवायचे असेल तर प्रदोषच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा करा आणि शिवलिंगावर कच्चा तांदूळ अर्पण करा. धार्मिक श्रद्धेनुसार हा उपाय केल्याने आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते आणि आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासू नये. याशिवाय प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर तीळ अर्पण करावे. असे मानले जाते की शिवलिंगावर तीळ तिळाचा अभिषेक केल्याने भक्तांची सर्व पापे दूर होतात आणि जीवनात आनंद येतो. प्रदोष व्रताच्या दिवशी पूजेदरम्यान शिवलिंगावर गहू आणि धतुराचा अभिषेक करावा. ह्या दरम्यान जीवनात सुख आणि शांतीसाठी महादेवाची प्रार्थना करावी. धार्मिक श्रद्धेनुसार हा उपाय केल्याने संततीचे सुख मिळते आणि महादेवाचे आशीर्वाद मिळतात. याशिवाय शिवलिंगावर लाल चंदन अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने कुंडलीतील सूर्य बलवान होतो, ज्यामुळे व्यक्तीचा मान वाढतो आणि प्रलंबित काम पूर्ण होतात.
जलाभिषेक. शिवलिंगावर शुद्ध पाण्याने अभिषेक करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यामुळे मन शांत राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दुग्धाभिषेक. शिवलिंगावर गाईच्या दुधाचा अभिषेक केल्याने आरोग्य चांगले राहते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. पंचामृत अभिषेक. दूध, दही, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाने पंचामृत म्हणजेच पंचामृताने शिवलिंगावर अभिषेक केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. बेलपत्र अर्पण. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. बेलपत्राचे तीन पानांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. फुल अर्पण. शिवलिंगावर लाल आणि पांढरी फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. लाल रंग प्रेम आणि श्रद्धेचे प्रतीक आहे, तर पांढरा रंग शांती दर्शवतो. धूप आणि दीप अर्पण. प्रदोष काळात शिवलिंगासमोर धूप आणि दीप प्रज्वलित केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि वातावरण शुद्ध होते. नैवेद्य अर्पण. शिवलिंगाला खीर, हलवा किंवा तुमच्या आवडीचा कोणताही गोड पदार्थ अर्पण करू शकता. काळे तीळ अर्पण. काही ठिकाणी मनोकामना पूर्तीसाठी शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करण्याचा उपाय सांगितला जातो. मंत्र जप. ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी मानले जाते. प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा करावी, प्रदोष व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी, शिवचालिसाचे पठण करावे, गरीब आणि गरजूंना दान करावे. या दिवशी नकारात्मक विचार आणि वाईट बोलणे टाळावे. प्रत्येक व्यक्तीची श्रद्धा आणि भावना महत्त्वाची असते, त्यामुळे वरील उपायांना आपल्या श्रद्धेनुसार आणि सोयीनुसार करावे. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू.